ते टाका फुल फुल. सर्वालङ्कारते चन्दनं समर्पयामि. वस्त्रो समर्पयामि. भगवाटलाब्जैः पुन्नागजातिकरवीरसालपुष्पैः बिल्वप्रभास्वतीतमालदेः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद. ॐ नागजातिकरवीरसालपुष्पैः बिल्वप्रभास्वदेवी त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद. श्रियं चरितृभ्यो ददाति श्रियं चासामितामि तद्रौ श्री एवैनन्तश्रियामालवे सन्ततमुचावषट्कृत्यं सन्तते सन्धीयते प्रजापतिर् एवं वेद. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहित.
जगातील पहिली हस्तचरण प्रतिकृती अशी आपण शिवाजी महाराजांची तयार केलेली आहे. सिंधुदुर्ग किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातापायाचे जे ठसे आहेत त्यांना अनुसरून आपण सोनं, चांदी आणि नवरत्न याच्यामध्ये आपण महाराजांच्या हातापायांच्या ठशांची हस्तचरण प्रतिकृती तयार केलेली आहे. पायांच्या ठशाखाली आपण महाराष्ट्रातली 350 गड किल्ल्यांची मृत्तिका म्हणजे माती आपण त्याच्यामध्ये ठेवलेली आहे पायांच्या ठशांखाली. आणि हातांच्या ठशाखाली 3.5 शक्तिपीठं जी आहेत सगळी आपल्या महाराष्ट्रातली, त्या देवदेवतेंच्या मूर्तीवरची सगळी धार्मिक सामग्री आपण त्या हातांच्या ठशाखाली ठेवलेली आहे. हे करण्यामागचा आपला उद्देश असा त्याच्यावरचं की आजच्या कलियुगामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन होऊ शकत नाही, त्यांना आपण पाहू शकत नाही, पण ज्या ज्या गड किल्ल्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचे चरण लागले त्या चरणांची मातीचं दर्शन म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणांचं दर्शन. आणि त्या हस्तचरण प्रतिकृतीवरती आपण शिवकालीन चिन्ह, राजचिन्ह, हिंदू धर्मातले शुभचिन्हे अशा सगळ्या काही गोष्टींचा त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे.
महाराजांची स्वाक्षरी, भवानी तलवार,
महाराजांची स्वाक्षरी आहे, भवानी तलवार, जिरेटोप, महाराजांचा अश्व, सिंहासन, पायातला तोडा, हातातला कडा, सूर्यपान, अश्वपूज, सुवर्णदंड या सगळ्या गोष्टींचा असा त्याच्यामध्ये आपण उल्लेख केला.
सिंहासन.
तसंच बिचवा, वाघनखी, चिलखत, बुरुज, तोफ, ढाल, भाले या सगळ्या गोष्टींचा आपण त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. महाराजांची स्वाक्षरी देखील त्याच्यावरती आहे. आणि हे जवळपास 3.75-4 किलो चांदीमध्ये, 3.5 तोळा सोन्यामध्ये आणि नवरत्नांमध्ये आपण हे तयार केलेले आहे. आणि हे सर्व आपण लोकसहभागातून तयार केलेले आहे.
वर्षानुवर्ष पालखी सोहळा याचा होत असतो पर्वती दर्शन येथे.
महाराष्ट्रातली मानाची पहिली पालखी सोहळा असा मान मिळालेला आहे आमच्या पालखी सोहळ्याला. पारंपरिक पद्धतीने ती मिरवणूक काढली जाते आणि आठवड्याच्या दर शुक्रवारी सारसबागेमधल्या तळ्यातल्या गणपतीच्या समोर दर शुक्रवारी त्याची शिववंदना होती आणि गणपतीची महाआरती होती. आणि आता हल्ली लोक म्हणजे बरेच जशा इतर संतांच्या पादुका लोकदर्शनासाठी घेऊन जातात, तशा आमच्या ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पादुकासुद्धा लोकदर्शनासाठी घेऊन जायला लागलेले. आणि सगळ्या संतांच्या, बऱ्याच संतांच्या चरण पादुका आहेत, पण छत्रपती शिवाजी महाराजांची पादुका कधी बनली नव्हती. ती आम्ही बनवण्याचं हे केलं, म्हणजे तो बनवण्याचा मान आम्ही मिळवला आणि त्याला जगामध्ये कुणीच अशा पद्धतीची छत्रपती शिवाजी महाराजांची हस्तचरण पादुका कुणी बनवलेली नाही, ती आम्ही पर्वती दर्शनकारांनी बनवली.
सांगा.
महाराजांना भेटण्याचं कारण म्हणजे मागच्या महिन्यामध्ये आम्ही महाराजांची गाठ घेतली होती. त्यांना सांगितलं होतं की तुमच्या हस्ते या आमच्या पादुकांचं तुमच्या हस्ते अभिषेक करायचा आहे. या उद्देशाने त्यांच्या हस्ते अभिषेक करण्यासाठी आम्ही इथं त्या पादुका घेऊन आलो आहे, कारण 17 तारखेला शिवजयंती उत्सव आहे. त्याच्या अगोदर त्या पादुकांचं महाराजांच्या हस्ते अभिषेक करणं गरजेचं होतं.
ओके.
त्या उद्देशाने आम्ही इथं आलो.